राहुरी फॅक्टरी येथील शांती चौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन यांच्या वाढदिवसानिमित्ताने श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातील विविध शाळांमध्ये 1 लाख वह्या वाटप करण्यात आल्यात. शुक्रवारी राहुरी फॅक्टरी येथील शिवाजी प्राथमिक विद्यालय व छत्रपती शिवाजी हायस्कूल येथील विद्यार्थ्यांना विविध मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले. या अनोख्या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
आज आमच्या श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, श्री शिवाजीनगर, तालुका राहुरी या विद्यालयाचे माजी विद्यार्थी आणि आज सामाजिक कामामध्ये अग्रेसर असणारे सन्माननीय श्री दीपक भाऊ त्रिभुवन यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी आमच्या विद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांना इयत्ता पाचवी ते 12वी प्रत्येकी दोन वह्या या ठिकाणी दिलेल्या आहेत. खूप मोठं कार्य त्यांचं या परिसरामध्ये आहे. विद्यालयाच्या जडणघडणीमध्ये, त्यांच्या विद्यालयाच्या जीर्णोद्धारामध्ये त्यांचा नेहमी या ठिकाणी सहकार्य लाभलेला आहे आणि त्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी अगदी उदंड शुभेच्छा देतो आणि असं सहकार्य आमच्या या कामास त्यांचं पुढं राहावं आणि त्यांच्या पुढील राजकीय जीवनासाठी सुद्धा आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो.
आज जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था यांच्या आशीर्वादाने माझ्या वाढदिवसानिमित्त श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघामध्ये जेवढ्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत, 150 शाळेमध्ये 1 लाख वह्या वाटप करायचा मानस आमचा आहे. तर प्रथम आम्ही आज महंत रामगिरी महाराजांचे दर्शन घेऊन व सुरेगावचे उद्धवजी महाराज यांचं दर्शन घेऊन सुरेगावमध्ये आश्रमाच्या मुलांना पहिले वही वाटप करून आम्ही जिथं आम्ही लहानचे मोठं शिक्षण घेतलं तिथं आम्ही प्रथम संस्थापक आमचे शांतीचौक मित्रमंडळाचे संस्थापक विजयकुमार सिटी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही प्रथम ही शाळा निवडली व श्रीरामपूर मतदारसंघामध्ये जेवढ्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहे त्यांना प्रत्येकी दोन वह्याचा संकल्प आमचा वाढदिवसानिमित्त आहे. तरी आज या मुख्याध्यापक आपल्या छत्रपती शिवाजी प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक उत्तमराव खुळे पाटील यांनी आज अचानक ह्या कार्यक्रमाला त्यांनी आमचं नियोजन एकदम व्यवस्थित पद्धतीने केलं. जिल्हा परिषदच्या शाळा खूप सुंदर रीतीने जशा इंग्लिश मीडियम शाळा उदयास आल्या तसाच जिल्हा परिषद शाळा ही त्याच पद्धतीने चालल्या पाहिजे असा आमचा संकल्प आहे. आणि आम्ही कायम जिल्हा परिषदच्या शाळांसाठी पहिल्यापासून मदत करत आलो आहे. आणि ह्या वर्षी जिजाऊ संघटना निलेशजी सांबरे साहेब यांच्या आशीर्वादाने, त्यांच्या संकल्पनेतून 10 लाख वह्या वाटप आम्ही आजपासून श्रीरामपूर मतदारसंघामध्ये प्रत्येक जिल्हा शाळेमध्ये आम्ही आज नियोजन चालू केलेलं आहे. रोज 10-10 शाळा करून आम्ही 8 दिवसात 1 लाख वह्या वाटप करणार आहे. तरी शांती चौकाचे सर्व सदस्य और इथले उद्योजक, पतसंस्थेचे चेअरमन साहेब, डायरेक्टर साहेब या कार्यक्रमाला उपस्थित राहिले व सर्व चॅनलवाले, पत्रकार ज्यांनी आम्हाला प्रोत्साहन केलं, सहकार्य केलं, त्यांचे मी पत्रकारांचे आभार मानतो व सर्व शिक्षकांचे आभार मानतो व आमचे शांती चौक मित्र मंडळाचे सर्व सदस्य व पत्रकार बंधू यांचेही आभार मानतो. ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम.